जवळपास एक दशक रंजनाताईंनी मराठी सिनेमा जगात आणि प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं. मात्र यशाच्या उच्च शिखरावर असताना रंजनाताईंच्या आयुष्यात एक अशी घटना घडली की पुन्हा त्यांच्या फिल्मी करिअरला खूप मोठा ब्रेक लागला. या व्हिडिओत आपण रंजनाताईंचा तो सुवर्ण काळ आणि त्या दुर्दैवी घटनेनंतरची झालेली वार्ताहर याविषयी आपण माहिती घेणार आहोत. गोरा रंग, नितांत आणि सुंदर सात्विक चेहरा, काळेभोर डोळे, डवलदार बांधा, धारदार नाक, गालावरचा मोहक तीळ, अंगी असलेला नटखटपणा या जोरावर रंजनाताईंनी बराच काळ मराठी रसिकांना आपल्या अभिनयाने घायाळ केलं. अभिनयाने जितक्या सहज लोकांना त्या रडवायच्या तितक्याच सहज त्या लोकांना हसवायच्या सुद्धा. रंजना नावाने त्यांना इंडस्ट्रीत ओळख मिळाली असली तरी त्यांचे पूर्ण नाव होतं रंजना गोवर्धन देशमुख. त्यांचा जन्म 23 जुलै 1955 रोजी झाला. त्यांचे वडील गोवर्धन देशमुख हे सुद्धा रंगमंचावरील नामांकित अभिनेते होते. गुजराती रंगमंचावरील बालगंधर्व अशी त्यांची विशेष ओळख होती. त्यांच्या आईचं नाव वत्सला देशमुख. त्यासुद्धा कलावंत होत्या. पिंजरा सिनेमात वत्सलाबाईंनी संध्याच्या मोठ्या बहिणीची भूमिका साकारली होती. रंजनाताई आणि त्यांचा भाऊ लहान असतानाच त्यांच्या आईवडिलांचा घटस्फोट झाला होता. त्यामुळे रंजनाताई आपल्या मावशीकडेच राहायला आल्या होत्या. म्हणजेच अभिनेत्री संध्याच्या घरी राहत होत्या. संध्या त्यावेळी हिंदी चित्रपटातल्या नामांकित अभिनेत्री होत्या. दरम्यान रंजनाताईंनी परेल इंग्लिश मीडियम स्कूलमधून त्यांचं शालेय शिक्षण पूर्ण केलं. आपल्या मावशीला पाहून रंजनाताईंना आपणही अभिनेत्री व्हावं असं वाटायचं. तसं पाहिलं तर रंजनाताईंची अभिनय कारकीर्द सुरू झाली होती ती हरिश्चंद्र तारामती या चित्रपटातून. त्यांनी वयाच्या अवघ्या 5व्या वर्षी काम सुरू केलं होतं. त्यानंतर त्यांनी लडकी सह्याद्री की या हिंदी चित्रपटातही छोटासा रोल केला होता. इतकं सगळं करूनही त्यांच्या आईचा म्हणजे वत्सलाबाईंचा आपल्या लेकीच्या अभिनयाला विरोध होता. त्या काळात रंजनाताईंना अभिनयापासून दूर ठेवण्यासाठी त्यांच्या आईने महाविद्यालयीन शिक्षण घेत असतानाच त्यांना एका नामांकित इन्स्टिट्यूटमधून secretary, beauty parlour, baking, catering असे वेगवेगळे कोर्स करायला लावले. त्यांनी आईच्या हट्टासाठी ते सगळे कोर्स पूर्ण केले. अगदी रुईया या महाविद्यालयातून तत्त्वज्ञान आणि साहित्य या विषयातली पदवीही मिळवली. पण शेवटी नियतीनं रंजनाताईंना अभिनयाच्या वाटेवर आणलंच. त्यांना अभिनयाची पहिली संधी मिळाली ती व्ही. शांताराम यांच्या चंदनाची चोळी अंग अंग जाळी या चित्रपटातून. या चित्रपटातील भूमिकेसाठी व्ही. शांताराम यांनी रंजनाताईंना विचारलं आणि रंजनाताई यांची अभिनेत्री म्हणून कारकीर्द सुरू झाली.
या चित्रपटामध्ये रंजना यांना छोटी भूमिका मिळाली, पण रंजनाताई यांनी ती जबरदस्त गाजवली. याच्यापुढे व्ही. शांताराम यांनी झुंज या चित्रपटामध्ये नायिकेची भूमिका दिली. त्या चित्रपटामध्ये ग्रामीण शाळेतील शिक्षिकेची भूमिका ताईंनी ताकदीने साकारली. तो सिनेमासुद्धा हिट झाला. त्यानंतर रंजनाताई काय ताकदीच्या कलावंत आहेत याची सर्वांना खात्री पटली. पुढे 31 डिसेंबर 1976 रोजी रंजनाताईंची मुख्य भूमिका असणारा असला नवरा नको गं बाई हा सिनेमा प्रदर्शित झाला. त्या सिनेमात राजा गोसावीसारख्या कसलेल्या कलाकारासोबत त्यांनी साकारलेली टिपिकल शहरी तरुणीची भूमिकासुद्धा खूप गाजली. लोकांनी तो सिनेमा अक्षरशः डोक्यावर घेतला. पुढे रंजनाताईंच्या करिअरला खऱ्या अर्थाने कलाटणी मिळाली ती चानी या सिनेमामुळे. मराठी स्त्री आणि इंग्रज अधिकारी यांच्या मिलनातून जन्माला आलेल्या आणि समाजाने नाकारलेल्या तरुणीची भूमिकासुद्धा त्यांनी खूप चांगली केली. दरम्यान सुशीला सिनेमातील शिक्षिका ते खुनी ही भूमिकाही खूप गाजली. भुजंगमध्ये भस्म्या झालेला खादाड भुजंगराव उर्फ निळू फुलेंच्या त्रासलेल्या बायकोचा रोलही त्यांनी A1 पद्धतीने बजावला. मात्र रंजनाताईंच्या अभिनयाचा खरा कस लागला तो अरे संसार संसार या चित्रपटात. या चित्रपटातील तरुण सून, तीन लेकरांची आई ते म्हातारी सासू अशी दुहेरी भूमिका साकारताना कुलदीप पवार, अशोक सराफ, रीमा लागू, मोहन गोखले, दिनकर इनामदार, अलका इनामदार यांच्यासोबत मिळून त्यांनी अरे संसार संसार हा सिनेमासुद्धा सुपरहिट करून दाखवला. हलाखीच्या परिस्थितीत शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून रानात कष्ट करणारी बायको, नवऱ्याच्या मृत्यूनंतर मुलांसाठी हिमतीने उभी राहणारी आई आणि म्हातारपणी घराचे वार्ताहर होऊ नये म्हणून जीव तोडणारी गरीब सासू असा वयपरत्वे वेळ बदलत जाणारा स्त्रीचा प्रवास रंजनाताईंनी एका चित्रपटातून उलगडून दाखवला. तो त्यांचा बेस्ट परफॉर्मन्स होता. त्याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार दिला. त्यानंतर रंजनाताई पुन्हा उठून दिसल्या त्या मुंबईचा फौजदार या सिनेमात. नुकतंच निधन झालेल्या रवींद्र महाजनी यांच्यासोबत मिळून खेडवळबाई ते सुशिक्षित स्त्री यांचा विरोधाभास रंजनाताई यांनी लोकांसमोर नेमका मांडला. रंजनाताईंनी तसं त्यांच्या कारकिर्दीत अनेक दिग्गज कलाकारांसोबत काम केलं, पण त्यांची खरी गट्टी जमली ते म्हणजे अशोक सराफ यांच्यासोबत. अशोक सराफ यांच्याबरोबर त्यांनी सुशीला, एक डाव भुताचा, गोंधळात गोंधळ, गुपचूप गुपचूप, बहुरूपी, बिनकामाचा नवरा, खिचडी असे एकाहून एक सुपरहिट आणि गाजलेले सिनेमे दिले. बिनकामाचा नवरा त्यापैकी बिनकामाचा नवरा आणि गुपचूप गुपचूप हे दोन मास्टरपीस आजच्या घडीला सुपरहिट आहेत. 80च्या दशकात अशोक सराफ आणि रंजनाताई यांची केमिस्ट्री लोकांना भलतीच आवडली होती. कधी कधी रंजनाताईंनी कॉमेडीच्या बाबतीत अशोक मामांनासुद्धा टक्कर द्यायच्या.
त्याच्या दरम्यान रंजनाताई आणि अशोक सराफ यांच्या प्रेमाच्या अफवाही इंडस्ट्रीत जोर धरू लागल्या होत्या. पुढे तर दोघांनी गुपचूप साखरपुडा उरकून घेतल्याचे बोलले जात होतं. मात्र अशोक सराफ यांनी निवेदिता सराफसोबत लग्न केल्यानं त्या चर्चांना कायमचा ब्रेक लागला. काही जणांना असं वाटतं की 1987 साली रंजनाताईंचा भयंकर अपघात झाला. त्यानंतर त्यांच्यातलं नातं संपून गेलं. त्याचं झालं असं की झुंजार चित्रपटाच्या चित्रीकरणासाठी रंजनाताई मुंबईहून बँगलोरला जात होत्या. त्यावेळी त्यांच्या गाडीचा मोठा अपघात झाला. त्या अपघातात रंजनाताईंना आपले दोन्ही पाय गमवावे लागले. त्यांना कायमचं अपंगत्व आलं. त्या अपघातातून रंजनाताई शेवटपर्यंत सावरू शकल्या नाही. हा धक्का त्यांच्यासाठी आणि संबंध मराठी सिनेमासाठी प्रचंड आघात करणारा होता. अपघातानंतर रंजनाताईंचं आयुष्य बदलून गेलं होतं. कधी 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 एका काळची पडद्यावरील कडकडणारी वीज आज पूर्ण थंड पडली होती. अशोक सराफ हे रंजनाताईंच्या आयुष्यातून कायमचे निघून गेले अशा चर्चांनाही त्यावेळी खूप रंगल्या होत्या. खरं तर अशोक सराफ यांनी आजपर्यंत आपल्या प्रेमाची कबुली दिलेली नाही. पण अपघातानंतर रंजनाताईंनी एका नाटकात आपल्या मनातल्या भावनांना मोकळी वाट करून दिली होती. ते नाटक स्वतः त्यांच्याच आयुष्यावर आधारित असल्याचे बोलले जात होते. व्हीलचेअरवर बसलेल्या एका स्त्रीला तिचा प्रियकर सोडून जातो अशा कथानकाचं ते नाटक होतं आणि त्या नाटकात स्वतः रंजनाताईंनी अखेरची भूमिका केली होती. त्यानंतर रंजनाताईंच्या फिल्मी करिअरला कायमचा पूर्णविराम लागला. अशोक सराफ आणि रंजनाताई यांच्यातल्या प्रेमाची चर्चा किती खरी होती हे माहीत नाही. पण असं म्हणतात की त्या घटनेनंतर शेवटपर्यंत रंजनाताईंनी लग्न न करण्याचा निर्णय घेतला होता. त्यांना शेवटच्या काळात खूप त्रास सहन करावा लागला. अक्षरशः पलंगावर झोपून आणि व्हीलचेअरवर बसून दिवस काढायला लागले. पुढे वयाच्या 45व्या वर्षी रंजनाताई देशमुख यांना त्यांच्या निवासस्थानी म्हणजे मुंबईतील परेल येथे त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यांचं अकस्मात निधन झालं. त्यांच्या जाण्याने मराठी सिनेमाचा एक सुवर्ण काळ झाकाळला गेला. मराठी सिनेमाची खूप मोठी हानी झाली. राज्य सरकारने त्यांच्या स्मरणार्थ एक पुरस्कारसुद्धा सुरू केला आहे. भलेही त्या आज आपल्यामध्ये नाहीत, पण त्यांच्या कलाकृतीच्या माध्यमातून रंजनाताई लोकांच्या मनात कायम जिवंत राहिल्यात हे मात्र नक्की. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.